ठेकेदाराच्या मनमर्जी कारभारामुळे वांगणी पूर्व भागात सुरू असलेल्या रस्ता आणि गटाराच्या कामाचा स्थानिक रहिवाशांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. त्यामुळे नागरिकांकडून आता संताप व्यक्त केला जातोय. वांगणी पूर्व भागातील वॉर्ड क्रमांक दोनमध्ये कल्याण कर्जत राज्य महामार्गापासून ते वात्सल्य अपार्टमेंट या इमारतीच्या पर्यंत सिमेंटच्या गटाराचे काम सुरू आहे. हे काम अत्यंत धीम्या गतीने सुरू असून ठेकेदार आपली मनमर्जी करत आहे. या गटाराचे काम करत असताना ठेकेदाराने सुरक्षेच्या दृष्टीने कोणत्याही उपाययोजना केलेल्या दिसत नाहीयेत. त्यामुळे नागरिकांना याचा नाहक त्रास सहन करावा लागतोय. तसेच सुरक्षा नसल्यामुळे एखादी दुर्घटना घडून जीवितहानी देखील होऊ शकते. श्री सुधीर पष्टे यांच्या घरापासून ते वात्सल्य इमारतीपर्यंत अवघे अंदाजे दीडशे मीटरचा गटार करण्यासाठी ठेकेदाराने एक महिना दिरंगाई लावली आहे. या ठिकाणी गटाराचे काम करत असताना शेजारील इमारतीमधील रहिवाशांना कोणत्याही प्रकारची पूर्वकल्पना देण्यात आली नाही. इतकंच नव्हे तर रस्त्याचं खोदकाम करून महिना उलटून देखील हे काम पूर्ण झाले नाही. त्यामुळे नागरिकांना दुचाकी आणि चारचाकी वाहने रस्त्यात उभी करून आपल्या घराकडे चालत जावं लागतंय. गटाराचे काम सुरू असताना त्या ठिकाणी सुरक्षेच्या दृष्टीने उपाययोजना न केल्याने अपघात होऊ शकतात. तयार होत असलेल्या गटाराचे चेंबर उघडेच पडलेले आहेत, तर काही ठिकाणी बांधकामासाठी वापरण्यात आलेले लोखंडाचे सळई देखील उघडे आहेत. रात्रीच्या अंधारात या ठिकाणी दुर्घटना देखील होऊ शकते. सुरक्षेच्या दृष्टीने ठेकेदाराने कोणत्याही प्रकारची उपाययोजना केलेली नाही. त्याचप्रमाणे परिसरातील रहिवाशांना पर्यायी मार्ग उपलब्ध देखील करून दिला नाही. त्यामुळे रहिवाशांमधून संताप व्यक्त केला जातोय. स्वतःची दुचाकी आणि चारचाकी रस्त्यावर उभी करावी लागते. त्या ठिकाणी काम करत असताना मनमर्जी सुरू असल्याचं देखील दिसून येतंय. इतकंच नव्हे तर स्थानिकांना रस्ता आणि गटाराच्या कामाविषयी ठेकेदाराकडून अथवा ग्रामपंचायत प्रशासनाकडून रहिवाशांना कोणतीही सूचना देण्यात आली नाही. त्यामुळे जर एखादी दुर्घटना घडली आणि जीवितहानी किंवा वित्तहानी झाली तर याची जबाबदारी कोण घेणार, असा सवाल नागरिक उपस्थित करतायत. अरुण बैकर, Vrutt Marathi, Vangani.
Like, comment, share and subscribe.